तर नमस्कार मंडळी, मी Nikhil Raut, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आज आपण चाललो आहे गावाला, आपल्या देवत जे देऊळ आहे ना तिथे चाललो आहे. तिथे का चाललो आहे तर आज पूजा आहे आणि अ, सगळे आपले राऊत बंधू जे असणार आहेत ते सगळे येणार आहेत तिथे पूजेला. सो बघूया तिथे जाऊन आपण काय करायचं आहे आणि काय. आता मी आणि मानस अ, आणि आई निघालो आहे, तर तिथे गेल्यानंतर बघू कशी पूजा वगैरे. पूजा दोनची आहे, आता दीड वाजला आहे, लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करू. सो चला, बघायला भेटेल तुम्हाला पूजेचा असं मस्त चांगला कार्यक्रम. सो कंटिन्यू करा, चला.
माहितीत ना पाण्यात बुचो घातलं आवाज येतो का नाही?
साईराम.
ते काय आलाय नाचायचा बेंदू काय आहे ना, बेंदू काय नाचत
त्याच्यामध्ये हे एक चमचा घ्या आणि एक तुळशी पान घ्या, टाकून घ्या.
वेळ लागतो मला.
कसला हेड लागतोय? हेड लागला म्हणून.
किती फोन केले, फोन उचललेच नाही तुम्ही आमचे. दोघांचे पण फोन स्विच ऑफ.
अरे जीवन.
काय काढलं ते म्हणजे काय पण नाही, काय अबीर पण काढलाय? अबीर गुलाल फेकून द्यायला काढून. कोणी काढला अबीर गुलाल? तो पहिले बाहेर काढतो.
प्रेमदेवामहे निधिनाथ्वः निधिपतिं भवामहे गदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. अभिस्मितं प्रसिद्धर्थे पूजितो या सुरासुरैः सर्वविघ्नोर्तस्मै गणाधिपतये नमो नमः. ॐ स्वस्ति न इन्द्रोर्दशवाः स्वस्ति पूषा विश्ववेदाः स्वस्ति न शत्रो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्धातुः.
दोघांनी हातावरती पाणी घ्या.
यजमानं नेत्रोदकस्पर्शः नेत्रस्पर्शः विष्णवे नमो नमः. पाणी सोडून द्या. गोविंदाय नमो नमः.
प्यायचं, आचमन करायचं,
आचम्यं कृत्वा हरि ओम केशवाय नमो नमः.
पुन्हा प्यायचं,
हरि ओम नारायणाय नमो नमः.
पुन्हा प्यायचं.
हरि ओम माधवाय नमो नमः. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. हात जोडायचे, गणपती बाप्पांचं मनामध्ये नामस्मरण करायचं. दोघांनी हात जोडून गणपती बाप्पांचं मनामध्ये प्रार्थना करा. ओम विष्णवे नमो नमः, विष्णवे नमो नमः. ओम मधुसूदनाय नमो नमः, त्रिविक्रमाय नमो नमः. ओम अच्युताय नमो नमः. ओम जनार्दनाय नमो नमः. ओम उपेंद्राय नमो नमः. ओम पद्मनाभाय नमो नमः. ओम संकर्षणाय नमो नमः. ओम त्रिविक्रमाय नमो नमः. ओम अभे नमः परमात्मने नमो नमः. प्रणवस्य परब्रह्मा ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोग. ओम भू ओम भुव ओम स्व ओम मः ओम जनम ओम तपम ओम सत्य तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अपज्योतिरसंवृतः महादिमा गणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. लक्ष्मी नारायण देवता आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु. ओम सुमुखं एकदन्तश्च कपिलो गज कर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्नाथश्च बालचन्द्रो गजानना द्वादश नामानि अपठे शृणुयान् कपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे ततः संग्रामे संकटे चैव विघ्नं नस्तो न जायते. शुक्लाम्बरधरं चैव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशायते. सर्व ब्राह्मणद्वारा श्री महागणपती पूजनं ततः श्री सत्यनारायण देवता
दरवर्षी पूजा असते ना?
बोला प्रतिवार्षिक श्री सत्यनारायण पूजन कर्म मह सोडून द्या. करीशे ब्रह्मार्पणमस्तु. शांती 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 शांतिरस्तु. यजमान भानुतिलकं कुर्यान्तः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति पूषा विश्ववेदाः स्वस्ति न शत्रुः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. मङ्गल्यं तिलकसना प्रतिदेवता प्रतिदाने प्रतिमयता. हरि ओम. गन्धद्वारा दुराधर्षः नित्यपुष्टानां करीषिणी ईश्वरीं सर्वभूतानाय देवित्वा प्रतिवियता च. समङ्गल्यं तिलकसना कुर्यान्तरारतो देवं स्वस्ति प्रियङ्गना प्रतिदेवता प्रतिमयतः. समङ्गल्यं तिलकसना कुर्यान्त प्रतिदेवताः समङ्गल्यं कुर्यान्तना प्रतिदेवता यजमानस्य नः. ॐ मङ्गल्यं तिलकसना कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थलेभ्य कस्तूरिभ्यो नासाग्रे नोटे कर्तरे च वेणुकरे कङ्कणाय च.
नारळ फोड. हा फोडा. हा, गिरवी.
Nikhil.
हम्म.
Nikhil.
हम्म. श्रावण पुसू घे.
हे बघा, हे त्या दोघं दोन, हे दोघांचा उपवास आहे ना, आता ही दोन हे दोघांना खायला द्यायची. हा, आता बाजूला ठेवा, झाकून ठेवा, पाणी सोडलेलं आहे, झाकून ठेवा.
कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे मुरली पुरवी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर विसेंदुराचे कंठे शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. राजित फळा केश गौरी कुंभा चंदना टिळकी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो बरा रोजगे पुरे चरणी गगुना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर बलवर वंदना सरस वक्रतुंड गेविना दास रामाच्या वत्पाई सदना संकटी पावगे निर्भय रक्षवे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लखाती विक्राळ ब्रह्मांडी माळा कंठ काळा प्रेम ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भोळा केशिया जय भावे जोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती वाळू भावाती वाळू जय कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुवर्णाच्या माळा हृदय शोभे तुझकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा गेला. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळू भावाती वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंत्र केले कामाची अशी प्रबले.
मग त्या चार गावचा.
गंध गंध गंधद्वारा विश्वदेश कल्याणमस्तु. धनधान्यादि मंदिर कल्याणमस्तु.
महाराजांच्या पाया पडा.
अखंड सौभाग्यवती भवती सर्व कार्य कल्याण
दिवसभराचा उपवास आहे महाराज, पाया पडू द्या.
बारीक कपडे तिकडे. या देव्या महादेवा शिवाय नमः नवा या कार्य सिद्धी मायो चंदी विघ्ननाश सर्वाणि सुषमान कल्याण हो. तुळस तुळस काय देशील? तुळस किती समजे कार्य में सिद्धि माया सर्वान् कल्याण हो.
तर म्हणजे बघताय सगळेजण जेवायला बसले. आता पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर मध्ये सगळे आतमध्ये पूजेला बसलेले. जा जेव.
मला नको आहे.
अरे जेव, भूक लागली बोललास ना?
कधी बोललो?
आत्ता बोललास.
अरे काय बो
आता माझ्याकडून पैसे घेतलेस आणि हे घेऊन आला, पेप्सी घेऊन आला, जेली घेऊन आला, चॉकलेट घेऊन आला.
कधी काय कुठे काय?
हरे
Bluetooth mode.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Om Hare Ram Hare.
तर मंडळी आता घरी आलो. घरी आल्यानंतर पण कामं होती. मग त्याच्यानंतर परत थोडंसं पप्पांबरोबर आलो आहे, काम आहे. आणि आपण जी पूजा वगैरे झाली ती मस्त एकदम झाली. खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. आणि एवढी गर्दी पण नव्हती, लोकं कमी होती ॲक्च्युली. पण पूजेला काका आणि काकी, Swaplin काका ब-, बसलेला, त्यांचं नवं लग्न झालेलं आपण बघितलं, म्हणून मग त्यावेळेला मान त्यांना होता. हा होता पूर्ण प-, आपला जे दैवत आहे, जे राऊत बंधूंचे पूर्ण कुटुंब आहे त्यांचं ते देऊळ होतं, जे आधी तुम्हाला दा-, सांगितलेलं, मी दाखवलेलं पण. पण आता पूजा होती, मस्त असं कार्यक्रम झाला. सो ओव्हरऑल हा ब्लॉग होता. आणि बघू, असंच नवरात्रीत वगैरे आम्ही जात असतो. कधी कधी भेटलं वेळ तर जातो आपण, पण कधी कधी नाही भेटत, कारण का कामं एवढी असतात म्हणून. पण अशा काय ओकेजन असतात, देवळ देवळात पूजा असते किंवा नवरात्रीच्या दिवशी, मीन्स नवरात्रीमध्ये नऊ दिवसात प्रत्येकाला असे अ, प्रत्येक कुटुंबियाला, फॅमिलीला हे केलेलं असतं, मीन्स आपण दिवस दिलेले असतात, त्या त्या दिवशी येऊन तुम्ही तुमचं पूजा वगैरे काय असेल, आरती वगैरे करून घ्यायची. सो यस, हा होता व्लॉग. कसा वाटला तो नक्की सांगा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. प्लस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण असंच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. So till then take care and bye आणि सबस्क्राईब करा प्लीज.